नमस्कार, भूमिशिल्प डिजिटलच्या वतीनं ना सातारकर नागरिकांचं मनापासून स्वागत मी करतो. मी तुषार भद्रे. आपण सातारा नगर परिषद निवडणूक ही आता पूर्ण झालेली, म्हणजे सगळी प्रक्रिया पूर्ण झालेली आहे, निकाल सगळे लागलेले आहेत. म्हणजे एकूण पन्नास जे नगरसेवक आहेत त्या त्यांचा विजय झालेला आहे, त्याबरोबरीनं नगराध्यक्षपदाचे उमेदवार त्यांचाही विजय झालेला आहे. तर आपण ही जी काही निवडणूक निकालाची जी प्रक्रिया होती किंवा जिथं मतमोजणी चालू होती तर ती तो सगळा जो भाग होता तो आपण आज सकाळी दहा वाजल्यापासून हा लाईव्ह दिलेला होता आणि त्याच्यामुळं सातारकर नागरिकांनी अगदी घर बसल्या आपण जो निकाल दे जसे जसे येत होते तसे तसे आपण देत होतो, तर त्याच्यामुळे लोकांच्या मोबाईलवरती किंवा घरातल्या पी सीवरती त्यांना तो बघता येत होता. यूट्यूबवरनं आपण ते संपूर्णपणे प्रसारण त्याचं केलं आणि ते लाईव्ह प्रसारण केलं. आणि मला सर्व समस्त सातारकरांचं अगदी मनापासून मला आभार मानायचे. त्याचं कारण असं आहे की आमचं जेव्हा लाईव्ह चालू होतं त्यावेळेला खरं तर आमच्याकडे यंत्रणा मोठी नाही आहे, मोठ्या मोठ्या चॅनलमध्ये जशी असते तशी यंत्रणा आपल्याकडे नाही आहे, पण तरीसुद्धा आम्ही जास्तीत जास्त चांगलं प्रदर्शित करण्याचा असा प्रयत्न केलेला होता आणि सातारकरांनी त्याला उत्स्फूर्त असा प्रतिसाद दिला. म्हणजे लाईव्ह चालू होतं त्यावेळेला बासष्ट हजारच्या वरती हे आम्हाला दर्शक मिळाले, तेवढे व्ह्युअर्स आम्हाला मिळाले त्यावेळेला. आणि आत्ता जरी आपण जर त्या लाईव्हमध्ये आता ते यूट्यूबवर आहे सगळं आपल्या चॅनलवरती ते दिसेल भूमिशिल्प डिजिटलवर, तर आता जवळजवळ सहासष्ट हजाराच्या वरती लोकांनी ते संपूर्णपणे लाईव्ह जे आहे ते पाहिलेलं आहे. म्हणजे एकूण मतदान जे झालेलं होतं ते शहाऐंशी हजाराच्या वर मतदान झालेलं होतं आणि आपण लाईव्ह जे दाखवलं ते लाईव्हमध्ये बासष्ट हजार लोक बघत होते. तर त्याच्यामुळं मला असं वाटतंय की आपण हे जे काही सातारकरांनी आमच्यावर जो विश्वास टाकला, सातारकरांनी हे जे आम्हाला प्रेम दिले, तर हे निश्चितपणानं हळूहळू वाढत जावं अशी एक मी प्रार्थना करेन. एक भाग आपण ज्या वेळेला ते लाईव्ह संपवलं त्यावेळेला पन्नासच्या पन्नास प्रभागांचे निकाल आपल्या हाती आलेले होते आणि त्याची आपण जेवढी आकडेवारी तोपर्यंत आपल्या हाती येत आली होती ती सगळी दिली होती. अर्थात लोकांना आकडेवारीमध्ये जास्त इंटरेस्ट नसतो, परंतु विजयी कोण झाला, पराजय पराजय कोणाचा झाला हे पाहण्यामध्ये निश्चितपणानं एक इंटरेस्ट असतो. आणि नगराध्यक्षपदाचे जे काही एकूण काउंटिंग होतं, एकूण जी मतमोजणी चालू असताना नंतर ज्या वेळेला ते सगळे आकडेवारी एकत्र करणं, हे करणं, ते करणं, त्याच्यामध्ये बराचसा वेळ हा जातो. तर त्याच्यामुळे मग आपण असं ठरवलं की बाबा नगराध्यक्षपदासाठी एक वेगळा स्वतंत्र एपिसोड आपण करूया आणि त्या ठिकाणी आम्ही लाईव्ह सकाळी थांबवलं होतं. जवळजवळ तीन तास पंचवीस मिनिटं आपण सतत बोलत, मी बोलत होतो, आपण ऐकत होतात आणि अनेकांनी फोन करून अभिनंदन केलं, अनेकांनी फोन करून चांगल्या प्रतिक्रिया दिल्या, तर त्या सर्वांचे मी मनापासून एक आभार मानतो. आणि आता आपण एकूणच नगराध्यक्षपदाची जी निवडणूक झाली तर त्याच्यामध्ये खूप एक साधारण नऊ नगराध्यक्षपदाचे उमेदवार होते, तर त्यांना नेमकी कित-, किती मतं मिळाली ह्याच्यामध्ये सुद्धा बऱ्याच लोकांना इंटरेस्ट असणार आहे. तर त्यांना मतं किती मिळाली, नुसती मतं नाही तर एकूण झालेल्या मतदानापैकी टक्केवारी किती मिळाली. आणि दुसरी गोष्ट मी आपल्याला सांगतो की आ, मी जो काही एक एक्झिट पोल दिला होता काल संध्याकाळी सहा वाजता, तो पण एपिसोड जवळजवळ दीड दोन हजार लोकांनी पाहिलेला होता. त्या एक्झिट पोलमध्ये मी असं म्हणलेलं होतं की नऊ ते तेरा अपक्ष निवडून येण्याची शक्यता आहे, म्हणजे नऊ, कमीत कमी नऊ, जास्तीत जास्त तेरा याच्यामध्येच तो निकाल येईल आणि त्याच्यामध्ये अपक्ष असतील. मला आपल्याला सांगायला खूप आनंद वाटतोय की अपक्ष आणि पक्षाचा एक म्हणजे शिवसेना एकनाथ शिंदे यांच्या धनुष्यबाणावरती जे संकेत साठे उभे राहिले होते लक्ष्मी टेकडी त्या, त्या संपूर्ण प्रभागामध्ये, तर ते एक पक्षाचे म्हणून निवडून आलेले आहेत आणि बाकी नऊ जे आहेत ते अपक्ष, असे एकूण अपक्ष जे आपण म्हणलो होतो अपक्ष आणि इतर पक्ष मिळून म्हणजे बीजेपी सोडून हे साधारणपणे नऊ ते तेरा येतील, तर ते दहा आलेले आहेत. म्हणजे आपला जो काही एक एक्झिट पोल त्याच्या संदर्भामध्ये होता तो शंभर टक्के यशस्वी झाला आहे. आणि दुसरी गोष्ट अशी की आतापर्यंत म्हणजे दोन हजार एक सालापासून जे जेवढे जेवढे जे एक्झिट पोल मी दिलेले आहेत तर ते एक्झिट पोल कधीही चुकीचे ठरलेले नाही आहेत, एक भाग. दुसरी गोष्ट आपण असं म्हणलेलो होतो की नगराध्यक्ष पदाच्या संदर्भामध्ये पण आपण बोललो होतो, त्याविषयी पण मी बोलतो आता. पण आपण त्याबरोबरीने सांगितलं होतं की भारतीय जनता पार्टीचे सदतीस ते एक्केचाळीस एवढे भारतीय जनता पार्टीचे उमेदवार हे विजयी होतील, म्हणजे एक्केचाळीसच्या पुढे नाही आणि सदतीसच्या खाली नाही असा त्याचा अर्थ असतो. प्लस मायनस थ्री असं एक म्हटलं, प्लस मायनस फोर असं एक म्हटलं जातं. तर एकूण जर बघितलं आपण तर भारतीय जनता पार्टीचे हे चाळीस उमेदवार विजयी झालेले आहेत, चाळीस म्हणजे आपण काय म्हटलं होतं एक्केचाळीस किंवा सदतीस येतील. तर तिथं सुद्धा आपला जो अंदाज होता की आपला एक्झिट पोल होता हा शंभर टक्के यशस्वी झालेला आहे. आणि त्याचा पण मी मुद्दाम इथं उल्लेख करतो की आतापर्यंत आपण जेवढे म्हणून एक्झिट पोल दिलेले आहेत, तुषार भद्रे या माणसानं जेवढे एक्झिट पोल दिलेले आहेत ते आतापर्यंत एकही माझा एक्झिट पोल हा फेल गेलेला नाहीये आणि शंभर टक्के बरोबर आलेला आहे. तर ते मी एक आपल्याला सांगितलं. दुसरा भाग याच्यामधला महत्त्वाचा असा आहे की या निवडणुकीमध्ये दोन माजी नगराध्यक्ष पडलेले आहेत. त्याच्या म्हणजे आता नगराध्यक्षांच्या संदर्भामध्ये आपण बोलायला सुरुवात करतोय, त्याच्यामध्ये माजी नगराध्यक्ष अशोक मोने हे जर आता निवडून आले असते तर त्यांचं गिनीज वर्ल्ड बुक रेकॉर्डमध्ये नाव गेलेलं असतं वगैरे गेलं असतं, त्यामुळे एक रेकॉर्ड मला करायचं असं एक त्यांचा मनसुबा होता, तर तो उधळून टाकला आणि तिथे जायंट किलर ठरलेले आहेत ते सागर पावसे, ते अपक्ष म्हणून उमेदवार उमेदवारी त्यांनी तिथे केली होती आणि त्यांनी अशोक मोने यांचा पराभव केलेला आहे, ते ते जायंट किलर ठरलेले आहेत. त्यामुळे एक माजी नगराध्यक्ष हे पडले त्या ठिकाणी. त्याच्यानंतर स्मिता घोडके ह्या सुद्धा माजी नगराध्यक्ष म्हणून त्यांनी काम केलेलं होतं. तिथं पण जायंट किलर ज्या ठरलेल्या आहेत त्या दिनाज नासिर शेख आणि त्यांनी त्यांचा पराभव केलेला आहे. आणि ह्याच प्रभागामधलं विशेष असं की दिनाज नासिर शेख ह्या मुस्लिम कम्युनिटीमधनं येतात, त्या अपक्ष म्हणून उभे राहतात आणि संपूर्ण मतदारसंघामध्ये त्या मोठ्या मताधिक्यानं विजयी होतात आणि माजी नगराध्यक्षांचा पराभव करतात. तर मला असं वाटतं की ही एक अत्यंत महत्त्वाची म्हणजे सातारचं जे पॉलिटिकल कल्चर आहे तर त्या पॉलिटिकल कल्चरमध्ये मला असं वाटतं की हा विजय जो आहे, दिनाज भाभींचा जो विजय आहे हा अत्यंत महत्त्वाचा आहे असं असं मला निश्चितपणानं वाटतं. आणि त्याच्याबरोबरीनं सावित्री बडेकर ह्या सुद्धा ज्या काही विजयी झालेल्या आहेत तर तो सुद्धा विजय जो आहे तोही तितकाच महत्त्वाचा आहे. त्याचं कारण असं की त्यांनी सुद्धा भारतीय जनता पक्ष पक्षाकडं म्हणजे उदयन महाराजांच्या माध्यमातून तिकीट मागित मागितलेलं होतं, पण तरीसुद्धा त्यांना ते तिकीट नाकारण्यात आलं, परंतु त्यांचा पण त्या ठिकाणी हा विजय झाला आणि त्यांनी पण एक मोठ्या फरकानं तिथं विजय मिळवलेला आहे. त्यांच्या त्या प्रभागामध्ये काही तिथं मतमोजणीच्या वेळेला वाद झाले, विवाद झाले आणि मग पुन्हा मत फेर मतमोजणी घेण्यात आली, त्याच्यामध्ये सावित्री बडेकर तर ह्या विजयी झालेल्या आहेत. तर त्याच्यामुळे हे दोन विजय मला खूप महत्त्वाचे संपूर्णपणे वाटतात. आणि त्याच्याबरोबरीने प्रभाग क्रमांक एक मध्ये केवळ तीन मतांनी शंकर किर्दत यांचा झालेला विजय, तर तिथं जी काही जो काही संघर्ष झाला तो पण निश्चितपणानं अनेक वर्ष अनेक निवडणुकांमध्ये हा चर्चेचा विषय राहील किंवा तो स्मरणात राहणारा असा तो त्यांचा विजय असेल त्यांच्या पण आयुष्यामध्ये. आणि प्रतीक मोहिते यांचा झालेला केवळ तीन मतांना झालेला जो काही पराभव आहे तो सुद्धा ते विसरू शकणार नाहीत. तर ह्या दोन तीन महत्त्वाच्या गोष्टी होतात. आता आपण नगराध्यक्ष पदाच्या निवडणुकीला जे काही एकूण नऊ उमेदवार उभे राहिले होते तर त्यांना काय पद्धतीनं मतं पडलेली आहेत, किती टक्के मतं पडलेली आहेत, तर ह्याच्याविषयी आपण आता जाणून घेतोय. त्याच्यामध्ये अमोल मोहिते यांना सत्तावन्न हजार पाचशे शहाण्णव मतं मिळालेली आहेत आणि झालेल्या मतदानाचा जी टक्केवारी जर आपण काढली तर त्यांना जवळजवळ सहासष्ट पूर्णांक बावीस टक्के एवढी मतं ही अमोल मोहिते यांना मिळालेली आहेत. त्याच्यानंतर अमोल मोहिते अर्थातच भारतीय जनता पार्टी आणि दोन्ही महाराजांचे उमेदवार म्हणून उभे होते. त्याच्यानंतर सुवर्णादेवी पाटील ह्या तुतारी वाजवणारा माणूस ह्या ह्या चिन्हावरती त्यांनी राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार तर ह्या पक्षातर्फे त्यांनी उमेदवारी जाहीर केलेली होती. तर त्यांना जी मतं मिळालेली आहेत ती पंधरा हजार पाचशे छप्पन्न मतं मिळाली आणि त्यांनी जी मतं घेतलेली आहेत ते सतरा पूर्णांक अठ्ठ्याऐंशी म्हणजे जवळपास अठरा टक्के मतं त्यांना मिळालेली आहेत झालेल्या मतदानाच्या. त्याच्यानंतर तीन नंबर मी असे ज्यांना मतं मिळाली त्याप्रमाणे त्यांचे मी क्रमांक लावलेले आहेत. शरद काटकर हे आपले पत्रकार, ज्येष्ठ पत्रकार आहेत, तर त्यांनी सुद्धा एक मोठं आव्हान उभं करतील ते आणि ते सुद्धा इथं काहीतरी एक टर्निंग पॉईंट ठरू शकतील किंवा त्यांच्यामुळे काहीतरी एक ट्विस्ट निर्माण होईल आणि असं एक मी बोललेलो होतो.
किंवा त्याचे काही हिरो ठरू शकतात, म्हणजे अधिक मतं घेतली तर असं, पण तरीसुद्धा तसं काही फारसं झाले असं आपल्याला काही दिसत नाही. तर त्यांना तीन हजार नऊशे मतं मिळालेली आहेत आणि त्यांना जे मताची टक्केवारी जर आपण काढली झालेल्या मतदानाच्या नगराध्यक्षपदाच्या उमेदवाराच्या संदर्भामध्ये तर चार पूर्णांक अठ्ठेचाळीस टक्के एवढीच मतं घेतलेली आहेत. त्यानंतर अभिजित बिचुकले यांनी शरद काटकर यांच्या खालोखाल दोन हजार सातशे बहात्तर मतं घेतलेली आहेत आणि त्यांचं जे पर्सेंटेज आहे ते तीन पूर्णांक अठरा टक्के आहे. त्यानंतर गणेश भिसे यांनी बावीसशे चौतीस मतं घेतलेली आहेत, त्यांचं जे पर्सेंटेज आहे दो ते दोन पूर्णांक छप्पन टक्के आहे. नोटा नोटानं मात्र सहावा क्रमांक मिळवलेला आहे, तर नोटाला एक हजार सातशे एक मतं मिळाली आहेत. नोटा म्हणजे आपल्याला माहिती आहे की वरील कुठलाही उमेदवारापैकी आम्हाला कुठलाही मान्य नाही, त्याच्यासाठी नोटाची एक व्यवस्था असती. तर एक हजार सातशे एक लोकांनी कुठलाही उमेदवार आम्हाला मान्य नाही असं हे मतदान केलं तर त्याचं टक्केवारी एक पूर्णांक पंच्याण्णव टक्के भरते. त्यानंतर सुधीर विसापुरे सर जे उभे होते त्यांना पण अधिक मतं पडतील, कारण ते पण माझी शिक्षक आहेत आणि त्यांचा पण एक मोठा शिक म्हणजे विद्यार्थ्यांचा एक परिवार असतो वगैरे अनुभव आहेत त्यांच्यापुढे होता, तर त्यांनाही बऱ्यापैकी मतं मिळतील असा एक अंदाज होता. परंतु त्यांना केवळ एक हजार सहासष्ट मतं मिळाली, त्याची टक्केवारी एक पूर्णांक बावीस टक्के होती. त्यानंतर सागर भिसे यांना केवळ आठशे सोळा म्हणजे पॉईंट नाईन्टी थ्री म्हणजे पूर्ण एक टक्का पण त्यांना मत मिळाली नाहीत. त्यानंतर रवी सनी काटे यांना सातशे त्रेपन्न मतं पडली, तो जो टक्का आहे तो पॉईंट एटी सेवन म्हणजे पॉईंट सत्याऐंशी टक्के एवढे त्यांना मतं मिळालेली आहेत. आणि सर्वात शेवटी रवींद्र भंडगे यांना पाचशे ऐंशी मतं पडली, त्यांचा टक्का सुद्धा एकूण झालेल्या मतदानाच्या शून्य पूर्णांक सहासष्ट टक्के एवढी मतं त्यांना मिळालेली आहेत. आणि आता जर ह्याचं ह्याच्यामध्ये मताधिक्य बघितलं तर सुवर्णादेवी पाटील आणि अमोल मोहिते यां म्हणजे अमोल मोहितेंच्या नंतर सर्वाधिक मतं कोणाला मिळाली तर सुवर्णादेवी पाटील यांना मिळाली, तर त्यांना पंधरा हजार पाचशे छप्पन्न, तर अमोल मोहिते यांना सत्तावन्न हजार पाचशे शहाण्णव. म्हणजे अमोल मोहिते यांचा जो विजय आहे त्याचं मताधिक्य जे आहे ते बेचाळीस हजार चाळीस एवढ्या मताधिक्यानं अमोल मोहिते हे विजयी झालेले आहेत. आता मी ज्या वेळेला एक अनालिसिस केलं होतं, एक्झिट पोल दिला होता, त्यावेळेला मी असं म्हणलेलो होतो की साधारणपणे तीस टक्क्याच्या आसपास मतं जे आहेत ते सुवर्णादेवी पाटील यांना पडण्याची शक्यता आहे आणि जे बाकी सगळे अपक्ष होते त्या व्यतिरिक्त तर त्यांना सगळ्यांना मिळून आठ पूर्णांक साधारणपणे नऊ पूर्णांक पाच म्हणजे साडेनऊ टक्के सगळ्यांना मिळून मतं मिळतील असा एक माझा अंदाज होता. आणि जास्तीत जास्त साठ टक्के मतदान, साठ पूर्णांक पाच म्हणजे जवळपास साठ टक्के मतदान झालेल्या मतदानापैकी हे अमोल मोहिते घेतील असं एक माझं एक त्याच्यामधलं स्टॅटिस्टिक होतं, म्हणजे मी जे म्हणजे ॲझ्युम केलं होतं ते. आणि मग त्याच्यामधनं मी असा एक अंदाज दिलेला होता की बाबा कमीत कमी अठरा आणि जास्तीत जास्तीत जास्त सव्वीस ते अठ्ठावीस हजाराच्या अधिक अशा मताधिक्यानं अमोल मोहिते विजयी होतील. आता ह्याच्यामध्ये गंमत अशी झाली की सगळ्यांना म्हणजे हे दोन पक्षाचे मोठे उमेदवार सोडल्यानंतर आपण जसं म्हणलो होतो की बाबा साडेनऊ टक्के मतं ते लोक घेतील, तर त्याच्यामध्ये साडेनऊ टक्केच्या ऐवजी साडेपंधरा टक्के मतं घेतली, म्हणजे सहा टक्के जास्त मतं घेतलेली आहेत बाकीच्या सगळ्या मंडळींनी. आणि जिथं आपण म्हणत होतो की अमोल मोहिते यांना साठ टक्के मतं पडतील, तिथं सात त्यांनी सहासष्ट टक्के मतं घेतलेली आहेत, म्हणजे तिथं त्यांनी सहा टक्के मतं घेतलेली आहेत, म्हणजे ती वाढीव त्यांनी घेतलेली सहा आणि ह्या मंडळींनी जे काही अपक्ष आणि बाकीच्यांमध्ये आपण म्हणलो त्याच्यापेक्षा जास्त पडलेली मतं जी आहेत तर ती सहा टक्के, म्हणजे सहा सहा बारा टक्के ही कुणाची मतं कमी झाली तर ती आपल्या सुवर्णादेवी पाटील यांचीच अर्थात कमी झाली, कारण त्यांची वाढली आणि या अपक्षांनी इकडे जास्त घेतली. तर त्याच्यामुळे आपण जे तीस टक्के म्हणत होतो त्याच्यामध्ये बारा टक्क्याचा फरक पडला आणि तो बारा टक्के कमी झाल्या कारणामुळं म्हणजे त्यांनी जास्त सहा टक्के घेतली आणि अपक्षांनी सुद्धा सहा टक्के जास्त घेतली. ती अपक्षांची मतं आपण सहा टक्के अधिकची मतं जी आहेत ती सुवर्णादेवी पाटील यांना पडतील असं आपण गृहीत धरलं होतं. त्यामुळे तो बारा बारा टक्के साडे साडे अकरा बारा टक्क्याचा फरक पडला. त्याच्यामुळे सुवर्णादेवी ह्या तीस टक्क्यावरून सतरा पॉईंट अठ्ठ्याऐंशी म्हणजे अठरा टक्क्यावरती आल्या. म्हणजे आपला अंदाज तो बरा बरोबर होता, फक्त आपला अंदाज चुकला कुठं तर आपण साठ टक्के अमोल मोहिते घेतील असं म्हणत होतो, तिथे त्यांनी सहासष्ट टक्के घेतले आणि बाकी सगळे अपक्ष जे साडेनऊ टक्के घेतील असं वाटलं होतं तिथं ते त्यांनी पंधरा टक्के साडेपंधरा टक्के मतं घेतली. तर त्यामुळे तो जो बाराचा फरक आहे तो फरक कोणाचा कमी झाला तर तो आपल्या सुवर्णादेवी पाटील यांचा कमी झाला. त्याच्यामुळे मग अठ्ठावीस तीस हजाराच्या ऐवजी ते बेचाळीस हजारानं निवडून आले, म्हणजे तो सहा टक्क्याचा जो फरक पडला तो तिथं संपूर्णपणे तो मॅच झाला. आणि त्याच्यामुळे आपण म्हणजे त्यांचा विजय नक्की होता, म्हणजे त्याच्यामध्ये काही एक्झिट पोल आणि काही नाही, फक्त आकड्यांचा जो खेळ होता. तर त्याच्यामध्ये मला असं वाटत होतं की मॅक्सिमम जी मतं आहेत ती बावन्न हजार पाचशे एकवीस मतं ही अमोल मोहिते यांना पडतील असा एक माझा अंदाज होता. त्या अंदाज थोडासा माझा चुकला आणि त्यांना सत्तावन्न हजार पाचशे शहाण्णव मतं पडली. आणि म्हणून मग तो जो डिफरन्स आहे तो अठ्ठावीस हजाराचा जो जो डिफरन्स होता जो मी म्हणत होतो त्या अठ्ठावीस हजार हजारामध्ये हे सहा हजार वाढले, पाच हजार वाढले आणि जे सहा टक्के मतं यांची वाढले अपक्षाने अधिक जी घेतली त्या सहा सहा टक्क्यामधनं आणि सहा सात हजार वाढले आणि असा करत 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 जो फरक आहे तो वाढत गेला आणि त्याच्यामध्ये आपले अमोल मोहिते हे जनतेमधून नगराध्यक्ष म्हणून विजयी झाले आणि त्यांना ज त्यांनी त्यांचं जे मताधिक्य आहे ते बेचाळीस हजार चाळीस एवढं मताधिक्य त्यांना मिळालेलं आहे. पुन्हा एकदा अमोल मोहितेंना जी मतं पडली ते सत्तावन्न हजार पाचशे शहाण्णव, सहासष्ट पूर्णांक बावीस टक्के अशी त्यांना झालेल्या मतदानापैकी जर त्यांना मतं पडलेली आहेत. तर सुवर्णादेवी पाटील यांना पंधरा हजार पाचशे छप्पन्न, त्यांना साधारण अठरा टक्के मतं त्यांनी घेतलेली आहेत.
अभिजित बिचुकल्यांनी तीन टक्के, शरद काटकरांनी चार टक्के घेतलीत, अभिजित बिचुकल्यांनी तीन टक्के मतं घेतलेली आहेत, गणेश भिसे यांनी दोन टक्के घेतली आहेत, नोटानं जवळजवळ एक पॉईंट पंच्याण्णव म्हणजे दोन टक्के मतं नोटानंच घेतलेली आहेत. त्याच्यानंतर बिसापुरे सरांनी एक पूर्णांक बावीस अशी साधारणपणे म्हणजे एक टक्क्यापेक्षा जास्त मतं घेतलीत आणि बाकी सगळे जे आहेत ते एक टक्क्याच्या खाली होते. तर त्याच्यामुळे साधारणपणे दुसरा एक भाग असा आहे की सतराशे एक नोटाला पडली आणि प्रभाग निहाय सुद्धा आपण आता आकडेवारी देणार आहोत वेगवेगळ्या एपिसोडमधनं. तर प्रभागामध्ये प्रभाग निहाय नोटानं तीन हजार आठशे पंच्याहत्तर मतं नोटाला पडलेली आहेत आणि नगराध्यक्षांच्या निवडणुकीमध्ये सतराशे एक अशी मिळून एकूण नोटा संपूर्ण सातारा शहरामध्ये जे काही शहाऐंशी हजार प्लस मतदान झालं किंवा त्याच्यामध्ये आता पोस्टल मत मतांची मतं ॲड केल्यानंतर ते शहाऐंशी हजार नऊशे चौऱ्याहत्तर झाले एकूण एकूण मतदान असं धरलं आपण ते. तर त्याच्यामध्ये पाच हजार पाचशे शहात्तर ही मतं जी आहेत तर ही नोटाला पडलेली आहेत. म्हणजे ही मतं त्या अर्थानं आम्हाला कोणीच मान्य नाही असं. आणि मग शहाऐंशी हजाराच्या अगेन्स्ट जर आपण त्याची टक्केवारी काढली तर ती सुद्धा साधारणपणे आपल्याला सात आठ टक्क्यापर्यंत सहा टक्क्यापर्यंत ती जाती. तर असा जास्त आठी साती छप्पन्न म्हणजे साधारणपणे साठ टक्क्याच्या आसपास की नोटाकडे लोक गेलेले आहेत आणि त्यांनी काही मतदान के म्हणजे प्रभाग प्रभाग निहाय आणि नगराध्यक्ष म्हणून. तेव्हा भूमिशिल्प डिजिटलच्या वतीनं भूमिशिल्प जे जे काही संपादक आहेत पद्माकर सोळवंडे, तर त्यांच्या वतीनं आणि आमच्या सर्व टीमच्या वतीनं आणि मी स्वतः तुषार भद्रे, अनेक वर्ष मी राजकीय विश्लेषण करतोय, जवळजवळ तीस पस्तीस वर्षापासूनचा राजकीय विश्लेषणाचा आणि एकूण पत्रकारितेचा जो काही माझ्या मागा अनुभव आहे तर त्याच्या माध्यमातून आपण हे सगळं हे जे काही विश्लेषण म्हणा किंवा त्याचे जे काही स्टॅटिस्टिक आहे तर हे आपण दिले. आता मुद्दा असा आहे की अमोल मोहिते यांची जबाबदारी वाढलेली आहे की लोकांनी भरभरून प्रेम त्यांना दिलेलं आहे. म्हणजे खरं तर त्यांचं नाव नव्हतं, खरं नाव तर वेगळंच ह्याच्यामध्ये आपल्या मायक्रो सर्वेमध्ये नाव होतं ते अविनाश कदमांचं होतं वगैरे वगैरे, हे सगळं झालेलं आहे, आपण ते सगळं बोलून झालेलं आहे. पण मुद्दा असा आहे की आज काय वस्तुस्थिती आहे तर आज अमोल मोहिते हे नगराध्यक्ष झालेले आहेत, त्यामुळे समस्त सातारकरांचं नेतृत्व की साताऱ्याच्या विकासाचं नेतृत्व शहराच्या आता हे अमोल मोहितेंच्या हातामध्ये आलेलं आहे आणि त्याला सर्व अपक्षांनी आणि पक्षाच्याही लोकांनी त्यांना पूर्णपणे सहकार्य करून साताऱ्याच्या विकासासाठी काम केलं पाहिजे. म्हणजे हा संपूर्ण निकाल हाती आल्यानंतर श्रीमंत छत्रपती नामदार शिवेंद्रसिंह राजे भोसले यांची प्रतिक्रिया आली तर त्याच्यामध्ये त्यांनी असं स्पष्टपणे म्हणलेलं होतं की बाबा जेवढे म्हणून अपक्ष उमेदवार निवडून आलेले आहेत किंवा इतर पक्षाचे एक आलेले जे जे काही दहा आलेले आहेत तर त्यांनाही बरोबर घेऊन पुढे जाण्याचा आम्ही निश्चितपणानं प्रयत्न करू, म्हणजे त्यांना डावलण्यात येणार नाही असाच त्याचा अर्थ होता. अर्थात जे काही अपक्ष म्हणून निवडून आलेले आहेत तिथं पण आपला अंदाज मात्र आपला एक्झिट पोल करेक्ट आलेला आहे. दहा नऊ अपक्ष आणि एक शिवसेना पक्षाचा, असे दहा. त्या दहाचा जर आपण विचार केला तर त्याच्यामधले जवळजवळ नऊ जे अपक्ष आहेत किंवा इतर पक्षाचा म्हणून आलेले आहेत, तर हे उदयनराजेंचे समर्थक राहिलेले आहेत, उदयनराजेंचं नेतृत्व मानणारे असे आहेत. आणि मी असं म्हटलेलं होतं की ज्या वेळेला शेवटचं मी विश्लेषण केलं होतं त्याच्यामध्ये की जरी काहीही झालेलं होतं, कोणी काही शिष्टाई केली, कोणी काही केलं, कोणी काही केलं, तरी सुद्धा शेवटी उदयनराजे जरी प्रचारामध्ये नसले तरी सुद्धा सातारा शहर त्यांच्यावरती प्रेम करतो. आणि सातारा मी मायने क्या, तर सात सातारा मायने उदयनराजे भोसले, उदयन महाराज. म्हणजे सातारा म्हणजे काय तर उदयन महाराज. एक समीकरण होतं आणि आज आहे आणि त्यांचा करिश्मा आपल्याला बघायला मिळेल, जरी ते प्रचारात तो बाहेर उतरले नसले तरी सुद्धा, आणि तो करिश्मा आपल्याला बघायला मिळालेला आहे. त्याचं कारण असं आहे की जे अपक्ष म्हणून निवडून आलेले आहेत ते सुद्धा काही वेगळे कोणी नाही आहेत, तर ते उदयनराजेंचे समर्थक त्याच्यामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये आहेत आणि ते शेवटी उदयन महाराजांनाच म्हणतील की आमचं आम्ही आम्ही तुमचेच आहोत. तर त्याच्यामुळे मला असं वाटतं की नगरपालिकेमध्ये तसा काही संघर्ष होणार नाही आणि विकासाचे हे पुढची पाच वर्षे आहेत, त्या पाच वर्षामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये विकास व्हावा. मी अमोल मोहितेंना विनंती करेन, डॉक्टर काटेंनी पण काही त्यांचंही मार्गदर्शन आपण घ्या. जे पडलेले जरी काही उमेदवार असले तरी सुद्धा त्यांच्याकडे जर काही चांगला विचार आणि त्यांच्याकडे काही विकासाच्या नवीन संकल्पना असतील तर त्यांचाही तुम्ही विचार करा. आणि आता तुम्ही सर्वांचे नगराध्यक्ष झालेला आहात, ज्यांनी मतं तुम्हाला दिली त्यांचेही तुम्ही नगराध्यक्ष आहात आणि ज्यांनी मतं दिली नाही त्यांचेही तुम्ही नगराध्यक्ष आहात. तर त्यामुळे आता समस्त सातारकरांचं जे काही सातारा विकासाचं स्वप्न आहे, सातारा विकासाच्या संदर्भामध्ये सातारकरांच्या मनामध्ये सुद्धा अनेक संकल्पना आहेत, तर त्या सुद्धा जाणून घ्या. आणि ह्या पुढच्या पाच वर्षामध्ये अभूतपूर्व असा म्हणजे न भू न भूतो न भविष्यती असा विकास हा अमोल मोहिते यांच्या नेतृत्वाखाली आपण करा. आणि त्यासाठी भूमिशिल्प डिजिटलच्या वतीनं आणि समस्त सातारकरांना, आमचे जे काही बासष्ट सहासष्ट हजार असे जे काही आमचे दर्शक आहेत, प्रेक्षक आहेत, ज्यांनी हे सगळं लाईव्ह पाहिलं, त्या सर्वांच्या वतीनं मी आपल्या सर्वांना सर्वांच्या वतीनं मी अमोल मोहिते यांना आणि निवडून आलेल्या सर्व उमेदवारांना मनापासून हार्दिक शुभेच्छा देतो. आणि तूर्त इथंच आज थांबूया. आता प्रभाग वाईज असं जे काही आकडेवारी आणि त्याचं विश्लेषण आहे ते पण आपल्यापर्यंत याच्यानंतर येणार आहे. तूर्त मी इथं थांबतो. धन्यवाद.